नमस्कार, N D M Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. माजलगाव तालुक्यातील तालखेड फाटा येथे हॉटेल ऑरम रेसिडेन्सीचा भव्य शुभारंभ धर्मगुरू बाबूसिंग महाराज व पोहरादेवी संस्थेचे महंत जितेंद्र महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके, गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित, छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मोहनदादा जगताप, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माजी सभापती अशोक आबा डक, जिल्हा परिषद माजी सदस्य ॲडव्होकेट शरद चव्हाण, माजलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयदत्त अण्णा नरोडे, जिल्हा परिषद माजी सभापती जयसिंग भैया सोळंके, जिल्हा परिषद माजी सभापती कल्याण आबूज, भाजपा नेते अंबादास निर्मळ यांच्यासह बंजारा समाजातील युवक युवती व विविध पक्ष संघटनेचे मान्यवर उपस्थित होते. हॉटेल ऑरम रेसिडेन्सीचे प्रमुख डॉक्टर देव देवराज राठोड यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर देवराज राठोड यांना व्यवसाय वृद्धीसाठी शुभेच्छा दिल्या. पाहुयात N D M Maharashtra न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. जोरदार जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
श्री शिरोमणी संत सेवालाल महाराज, ज्यांच्या विचाराने महाराष्ट्र पेरलं गेलं, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या घटनेवरती आज संविधान चालू आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना वंदन करून मी माझे दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. बंजारा समाजाचे धर्मगुरू आदरणीय आमदार बाबूसिंग महाराज, तसेच आमचे महंत आदरणीय जितू महाराज, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजलगाव तालुक्याचे आपले लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सोळंके, आता त्यांना वेळ अभावी ते येऊन गेले, त्यांचा या ठिकाणी उपस्थिती आता नाहीये. तसेच युवकाचे प्रेरणास्थान आणि युवकाला प्रेरणा देणारे गेवराई लोकसभेचे गेवराई आमदार गेवराई विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय विजयसिंग पंडित साहेब, त्याचबरोबर छत्रपती सह छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मोहन मोहनराज जगताप, या कार्यक्रमाचे माझे मित्र आदरणीय अशोक आबा डग आणि माझे मार्गदर्शक मला प्रेर सतत प्रेरणा देणारे आदरणीय शरद भाऊ चव्हाण, त्याचबरोबर सर्व मान्यवर आणि सर्व उपस्थित असलेले माझे प्रमुख पाहुणे, विशेष उपस्थिती, मी सर्वांना माझा नमस्कार करतो आणि मी माझ्या जीवनातल्या काही गोष्टी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो. पहिली ते दहावी हा माझं पूर्ण शिक्षण आपला राजेगाव म्हणजे आमचा जो बाजार बाजार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मला पहिली दहावी माझं शिक्षण झालं आणि त्यानंतर मला बारावीसाठी बीडला जावं लागलं. मी बीडला गेलो बीडला गेलो बीडला जात असताना म्हणजे त्या दोन हजार एक ते दोन हजार दहा पर्यंत माझे आई वडील, मी स्वतः तीन महिने मी स्वतः ऊसतोड कामगार म्हणून काम केलेलं आहे आणि त्या तीन महिन्यामध्ये मला अख्खं आयुष्य दिसत होतं की आपलं आयुष्य जर आपण इथंच राहिलो तर आपलं आयुष्य कसं जाणार आहे. त्या तीन महिन्यामध्ये ऊसतोड कामगार काय काम करतो ह्याची मला जाण आणि त्या तीन महिन्यामध्ये मला नाही का काय करायचंय हा ध्येय मी माझ्या डोक्यात ठेवून मी त्या तीन महिन्यानंतर ज्यावेळेस मी घरी आलो परत कारखान्यात जाणार नाही हे जिद्द आणि हा विश्वास मनात घेऊन मी पुढे निघालो. पुढे जात असताना दोन हजार सोळा सतरा मध्ये मी बँकमध्ये लागलो. रेणुका माता कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये मी मॅनेजर म्हणून काम केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये घटक राज्य टोटल अठ्ठावीस आहेत, त्यापैकी सतरा ते अठरा घटक राज्यामध्ये माझी ट्रान्सफर झाली साहेब, बदली केली गेली माझी आज पासिंग ऑफिसर म्हणून. शेवटी त्या ठिकाणी मी कंटाळून मी तो पण जॉब सोडला आणि मुंबई आलो. मुंबई आल्यानंतर माझे साडू राजेश राठोड यांनी मला सांगितलं की देवीदास आपण काही करू शकतो आणि एकामेकाच्या सहकार्याने आज आम्ही इतके म्हणजे आज आमच्या तिघाकडे पण एकदम आम्ही आपल्या एक प्रत्येक जण आपापल्या लेवलला एकदम मस्त आहे.
तर त्यावेळेस ते थोडंसं करत करत जाताना एक लक्षात गोष्ट आली की आता आपण थोडं बनलोय, आता गावाकडे काहीतरी करायला पाहिजे, गावाकडे काहीतरी द्यायला पाहिजे आणि गावासाठी काहीतरी करण्याची इच्छा होती. तर म्हटलं आपण तर राजकारणामध्ये नाही आहेत, आपण एक बिझनेसमध्ये, तर एक नवीन बिझनेस का होईना त्या रूपाने ही ऑरम या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला मी. आता प्रत्येकाला प्रश्न पडला असेल ऑरम म्हणजे काय? ऑरमचा अर्थ असा होतो की लॅटिन वर्ड मध्ये गोल्ड म्हणजे सोना होतो, त्याचा अर्थ असा होतो. आणि मला जास्त बोलता नाही येणार, मी आतापर्यंत एवढ्या माणसासमोर कधीच बोललो नाहीये. तर जरी तरी चुकून कुणाचे नाव किंवा काही राहिलं असेल किंवा माझ्या बोलण्यामध्ये कुठे प्रश्न झाला असेल तर सर्वांना हात जोडून विनंती आहे की माफ करा आणि धन्यवाद.
धन्यवाद.